नमस्कार, Maya's Cloud Kitchen मध्ये आज आपण साखरेची कडकणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात. इथे मी कडाकणी बनवण्यासाठी मोठी वाटी मैदा घेतलेला आहे, चाळून छान. एक सपाट वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, पाऊण वाटी दूध घेतलेले आहे, वेलची पावडर आणि पाच ते सहा चमचे तेल घेतलेलं आहे, जे मोहनसाठी कडकडीत गरम करून आपण वापरणार आहोत पीठ मळताना, आणि कडाकणी तळण्यासाठी तेल घेतलेले आहे. आता आपण जे अर्धी वाटी साखर घेतली ती मी मिक्सरला छान वाटून घेणार आहे, जेणेकरून ती दुधामध्ये लगेच विरघळली जाईल. तुम्ही बघू शकता आपली साखर इथं छान वाटून झाली. आता ती मी एका वाटीमध्ये काढून घेते. मी परातमध्ये एक वाटी मैदा, एक सपाट वाटी बारीक रवा घालून घेतलेला आहे. इथे मी चार चमचे तेल एकदम कडकडीत गरम करून तेल पिठामध्ये घालून घेतलेले आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. गरम तेल सगळं आपण मैदा आणि रवा याला मिक्स करून घेणार आहे, लावून घेणार आहे, चांगलं हाताने चोळून घेणार आहे. आपलं गरम तेल रवा आणि मैद्याला छान लावून झालेलं आहे. आता यामध्ये वेलची पावडर आणि साखर घालून घेणार आहोत वाटलेली, तेही छान मिक्स करून घेणार आहोत. आपले रवा, मैदा आणि साखर एकदम व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपण दूध घालून पीठ मळून घेणार आहोत. मी यामध्ये थोडे थोडे दूध घालून घेते आणि छान पीठ मळून घेते. तुम्ही बघू शकता आपलं पीठ इथं छान मळून झालेलं आहे. आता याला वरून आपण तेल लावून घेऊया आणि एक पाच ते सात मिनिटं आणि मळून घेऊया छान. तेल लावल्यामुळे पीठ थोडे नरम होते, मऊ राहते, सुकत नाही. आता याला छान एक दोन मिनिटं आपण असेच मळून घेणार आहोत. पीठ हे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, तुम्ही बघू शकताय मध्यम मळलेलं आहे. आता आपले पीठ मळून झालेले आहे. आता याला आपण दोन तास भिजण्यासाठी झाकून ठेवूया. आता आपले पीठ मळून दोन तास झालेले आहेत. आता आपण त्याचे कडाकणी करायला घेऊया. तुम्ही बघू शकता आपले पीठ इथं छान भिजलेले आहे. आपले पीठ थोडे घट्टसर आहे. यामध्ये रवा घातल्यामुळे पीठ आपले आणखी थोडे घट्टच झालेले आहे. आता यावर आपण थोडंसं पाणी मारून दगडी खलबत्त्यातील बत्त्याने थोडंसं कुटून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनिटं याला छान आपण कुटून घेणार आहोत.
आपलं पीठ इथं चेचून झालेलं आहे. आता याच्या आपण छोट्या छोट्या गोळ्या करून घेऊया. इथे मी थोड्याशा गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि उरलेले पीठ झाकून ठेवलेले आहे. आता आपण कडाकणी लाटायला घेऊया. तर लाटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती पातळ लाटलेलं आहे. आता यावरती आपण सुरीने थोडे कट मारून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी आणखी कडाकणी लाटून घेते. कडाकणी पूर्ण लाटून झाल्यानंतर त्याला सुरीने कट मारावेत, कारण तळताना ते खूप छान तळले जातात, पुरीसारखे फुगत नाहीत, आतपर्यंत एकदम कडक तळले जातात आणि खुसखुशीत होतात आणि शेवटपर्यंत कडक आणि छान राहतात. या पद्धतीनंच एकदम पातळ अशी सगळी कडाकणी मी लाटून घेणार आहे. याला पण सुरीने मी कट मारून घेणार आहे. आपले कडाकण्याचे पीठ एवढे मऊ झालेले आहे की ते कुठेही लाटताना चिरत नाहीये. खूप सुंदर येतंय आपलं कडाकणं लाटायला. मी याला कोरून घेणार नाहीये. जर चिरले फाटले कडाकणे लाटताना आपले तर याच्या कडा कोरून घ्याव्या लागतात. माझे कडाकणे इथं लाटताना खूप छान लाटायला यायला लागलेत. मी त्याला कोरून घेणार नाहीये. तुम्ही बघू शकताय कुठेही आपलं कडाकणे लाटताना फाटत नाहीये. तुम्ही बघू शकता आपली कडाकणी सर्व इथं लाटून तयार आहेत. आता आपण याला छान तळून घेऊया. इथे मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आपलं तेल आता इथं गरम झालेलं आहे. आता मी यामध्ये कडाकणी एक एक सोडून तळून घेते. कडाकणी तळताना मध्यम गॅसवरती तळायची, जास्त मोठा गॅस नाही ठेवायचा. वरून त्याला थोडंसं झाऱ्याने असं तेल सोडत राहायचं. या पद्धतीनं कडाकणी तळून घ्यायची, जास्त लाल पण नाही करायची.
कडाकण्याचे तेल आपण छान नितळून घेऊया आणि.
आणि याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या पद्धतीने मी सर्व कडाकणी तळून घेते.
तुम्ही बघू शकता आपली सर्व कडाकणी इथं तळून तयार आहेत. किती सुंदर झालेली आहेत कडाकणी. तुम्ही बघू शकताय किती सुंदर झालीत आपली साखरेची कडाकणी, खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला मी मोडून दाखवते, बघा किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत. पण नक्की बनवून बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.